श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. उद्या आहे गुरुपुष्य नक्षत्र. पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारी येतं तेव्हा आपण त्याला गुरुपुष्य नक्षत्र म्हणून ओळखतो. हे गुरुपुष्य नक्षत्र जे आहे ते बऱ्याच गोष्टींसाठी खूप प्रभावी आणि शुभ मानलं जातं. जसं की बघा, तुम्हाला नवीन उद्योगधंदा व्यवसाय सुरू करायचा असेल, नवीन फॅक्टरी सुरू करायची असेल, नवीन कशाची जर तुम्हाला सुरुवात करायची असेल आणि ती जर तुम्ही या गुरुपुष्य नक्षत्रावर केली तर असं म्हटलं जातं की त्याच्यामध्ये तुम्हाला लॉस कधीच होत नाही. त्या उद्योगधंद्यामध्ये किंवा त्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये तुमची प्रगती जी आहे ती होतच जाते. त्याचबरोबर सोनं खरेदी करायचं असेल, चांदी खरेदी करायची असेल, मोठ्या मोठ्या वस्तू काही खरेदी करायच्या असतील तर त्यासाठी सुद्धा हा जो योग आहे तो शुभ मानला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी गुंजभर तरी सोनं खरेदी करावं जर आपण जास्त सोनं घेऊ शकत नसाल. कारण बघा, बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम असतो की त्यांना सोनं जे आहे ना ते सारखं सारखं गहाण ठेवायची वेळ येते. म्हणजे छोट्यातली छोटी गोष्ट असली तरी ते काय म्हणतात की चला सोनं गहाण ठेवू, सोनं गहाण ठेवू. म्हणजे जसं आपण म्हणतो ना की टपरीवर चहा पिण्यासाठी कसं आपण एकदम नॉर्मली जातो, तसं काही लोक ना अगदी टपरीवर चहा पिल्यासारखं सोनं जे आहे ते गहाण ठेवतात. आणि आपले जे शोक आहेत, ज्या गरजा आहेत की ज्या एवढ्या हे पण नाही आहेत की सोनं गहाण ठेवून करण्या इतक्या, त्या गोष्टी त्या करतात. तर असं म्हटलं जातं की या दिवसावर जर आपण सोनं थोडं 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 करत गुरुपुष्यामृत योगावर खरेदी केलं तर हे सोनं जे आहे ते कधी विकण्याची किंवा गहाण ठेवण्याची वेळ आपल्यावर येत नाही असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे बरेच लोक जे आहेत तर या गुरुपुष्यामृत योगावर सोनं खरेदी करतात. आता बघूया आपण की सर्वात प्रभावी उपाय. तुमच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत, खूप संकट आहेत, जे आपण म्हणतो ना की लक्झरी लाईफ असेल किंवा कोणत्या कामात यश असेल, सक्सेस असेल, गुरूंचा आशीर्वाद असेल, तो तुम्हाला मिळत नाहीये. छोटं एक झालं की एक छोट्यातलं छोटं जरी संकट आलं की तुम्हाला असं वाटत असेल की ते पहाडा एवढं संकट वाटत असेल. तुम्ही संकटांना, दुःखांना घाबरताय, त्यांना सामोरं जायचं तुमच्यामध्ये एक उरलेलं नाही. बऱ्याच वेळेला बघा तुम्ही आपल्या आजूबाजूला असं म्हणताना ऐकता किंवा तुम्ही स्वतः म्हणत असाल, मी ना आता खूप हारलीये, मला ना आता कशाचा सामना करायची हे नाहीये, मला फक्त आता म्हणजे जसं आहे ना तसं जगायचं, मला काहीच इच्छा उरलेली नाहीये. म्हणजे त्या परिस्थितीला सामोरं जाण्याचं तुमच्यामध्ये जे आपण म्हणतो ना की शक्तीच उरलेली नाहीये, तुमच्या शरीराने साथच सोडली आहे. तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, अगदी झिरो मधून वरती कसं यायचं, तर तुमच्या नशिबाची साथ कशी मिळवून द्यायची हा उपाय करेल. तुम्ही फक्त करायला तर सुरुवात करा. 2-3 उपाय सांगणार आहे. त्यातला पहिला उपाय म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की या गुरुपुष्यामृत पासून, म्हणजे आता उद्याच्या गुरुवारी गुरुपुष्यामृत आहे, पण तुम्ही जर हा व्हिडिओ लेट बघितला किंवा तुम्हाला पिरियड्स असतील किंवा सुतक काही पडलेलं असेल तर तुम्ही जेव्हा कधी येणारा कोणता गुरुवार असेल त्या गुरुवारपासून हा उपाय आहे याला सुरुवात केली तरीही चालेल, काही हरकत नाही. किंवा यातील जे आता पुढे उपाय सांगणार आहे ते उपाय तुम्ही येणाऱ्या कोणत्याही गुरुवारपासून केले तरीही चालतील, जर तुम्हाला उद्या शक्य नसतील करणं तर. उद्या काय करायचं आहे, गुरुपुष्यामृत योगाला गुरुपुष्यामृत पासून 5 गुरुवार तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे दत्त मंदिर असेल, तुमच्या आयुष्यामध्ये खूप स्ट्रगल आहे, खूप अडचणी आहे, आजारपण आहे, कर्ज झालेलं आहे, जे काही आहे, तर त्या तुमच्या आजूबाजूच्या दत्त मंदिरामध्ये, आता मी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगते बघा की एखादं मंदिर नसेल तर तुम्ही कोणत्याही मंदिरामध्ये जा, पण या उपायासाठी आपल्याला दत्त मंदिरच लागणार आहे किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जर केंद्र असेल तर चालेल, ते पण तिथे पण चालेल, अतिशय उत्तम. तर दत्त मंदिरामध्ये जायचं आहे, तिथे तुम्हाला सुरुवातीला नमस्कार वगैरे करायचा आहे. पहिल्या गुरुवारी मंदिरात जाऊन आपण फक्त महाराजांच्या समोर बसायचं आणि संकल्प करायचा आहे. संकल्प म्हणजे काय, हातात पाणी वगैरे घेऊन करायचा नाही, फक्त तिथे महाराजांच्या समोर बसायचं आणि संकल्प करायचा की आजपासून तुम्ही 11 गुरुवार, 21 गुरुवार, 52 गुरुवार किंवा कमीत कमी 5 गुरुवार, कमीत कमी 5 गुरुवार तर हे तुम्ही करू शकता. मी इथे दर्शनाला येईल आणि एखादी पिवळी वस्तू, जसं की पिवळी केळी असेल, पिवळे पेढे असतील किंवा पिवळी संत्री असेल, जे आपण म्हणतो ना की पिवळं, तर केळी जी आहे ती आपल्याला बघा इझिली अवेलेबल होऊन जाते. अगदी तुम्ही 5 केळी घेतल्यात तरीही चालेल. तर काय करायचं की तिथे दर्शनाला जायचं, माझं हे हे काम असं असं, जसं की उद्योगधंद्यामध्ये माझा खूप लॉस होतोय किंवा माझ्या मागे आजारपण लागलेला आहे, नोकरी माझी खतऱ्यामध्ये आहे, म्हणजे सोडण्याच्या मार्गावर आहे, तर ती टिकावी, म्हणजे जे काही तुमचा प्रॉब्लेम असेल तो सांगायचा आणि तो सुटावा यासाठी प्रार्थना करायची. आणि मी एवढे एवढे गुरुवार इथे तुमच्या दर्शनासाठी येणार आहे आणि जे काही पिवळं काही असेल ते तिथे तुम्हाला दान करायचं आहे किंवा वाटप जे आपण म्हणतो प्रसाद वाटप करायचं आहे. याने काय होईल की तुमचा गुरुग्रह जो आहे तो स्ट्रॉंग होईल, तुमचं गुरु पाठबळ स्ट्रॉंग होईल. हे कशासाठी बघा, तुम्ही ऐकलं असेल गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की ज्या वेळेला देव आपल्यावर कोपतात तेव्हा आपलं गुरु आपलं रक्षण करतात, पण ज्या वेळेला गुरु तुमच्यावर कोपतात तर देव सुद्धा तुमचं काही करू शकत नाही. एवढं महत्व गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये आहे. आणि ग्रहांमध्ये म्हटलं तर तुमच्या कुंडलीतील सर्व ग्रह निगेटिव्ह असतील आणि फक्त तुमचा गुरुग्रह पॉझिटिव्ह असेल तर त्या सगळ्या निगेटिव्ह ग्रहांचा जो नकारात्मक प्रभाव आहे तुमच्या आयुष्यावर हवा तेवढा पडत नाही जेव्हा तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह हा स्ट्रॉंग असतो. आणि हा जो उपाय आहे हा जसे जसे गुरुवार होत जातील तसा तसा तुमचा गुरुग्रह जो आहे तो तुमची साथ देऊ लागेल, त्याचे सकारात्मक प्रभाव तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये दिसू लागतील.
आणि जे आपण म्हणतो ना की मोठ्यातलं मोठं संकट असू द्या, अडचण असू द्या, त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग जो आहे तो महाराज तुम्हाला स्वतः दाखवतील. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय काय करायचा आहे, तुम्हाला हळद घ्यायची आहे. जी आपल्या देवघरामध्ये हळद कुंकामधली जी हळद असते तर ती तुम्हाला एखाद्या शक्य असले तुमच्याकडे असेल वाटी तर चांदीची वाटी घ्या, अगदी छोटीशी असेल तरी चालेल. थोडीशी आपल्याला चिमूटभर म्हणजे अगदी थोडी आपण म्हणतो ना की हळद घ्यायची आहे, हळद घ्यायची. आणि चांदीची वाटी जर नसेल तर तुम्ही आपली स्टीलची वाटी घरातली घेतली तरीही चालेल, काही हरकत नाही. तर ती हळद घ्यायची, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, जे स्वच्छ आपण देवपूजेसाठी वगैरे पाणी वापरतो तर थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकायचं, ते मिक्स करायचं. आणि ही जी वाटी आहे ही वाटी तुमचं मेकअपचं वगैरे जिथे कुठे आहे, जिथे तुम्ही मेकअप वगैरे करता तिथे ठेवायची, देवघराच्या आसपास ठेवण्याची गरज नाही. सुरुवातीला उद्याच्या दिवशी आपण हे तयार करतोय तर काय करायचं, हे आपण हळद मिक्स केली, त्यानंतर ह्या वाटीवर आपला उजवा हात आपण ठेवायचा आहे आणि तुम्हाला एक माळ म्हणजे 108 वेळा तुमचा जो गुरुग्रहाचा जो मंत्र असेल तो करायचा आहे. तुम्हाला दोन मंत्र सांगते. ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवे नमः, ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवे नमः. गुरुग्रह सकारात्मक होण्यासाठीचा हा मंत्र आहे. त्यानंतर दुसरा म्हणजे गुरुग्रहाचाच दुसरा मंत्र ओम ब्रह्म बृहस्पते नमः, ओम ब्रह्म बृहस्पते नमः. हे जे मंत्र आहेत हे तुम्हाला गुगलवरती मिळून जातील. मी जे वापरते म्हणजे जास्त मला जर काही गुरुग्रहाबद्दल काही करायचं असेल, जसं की हवन वगैरे करायचं असेल तर मी ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवे नमः हा मंत्र मी बऱ्याच प्रमाणामध्ये वापरला आहे आणि मी हे वापरणं प्रेफर करते. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वापरू शकता. आता याच्यावर आपण एक माळ म्हणजे 108 वेळा हा मंत्र म्हटला. ही जी हळद आहे, ही जी पेस्ट आहे हळदीपासून, ही आपण सिद्ध केली. आता त्यानंतर हा जो हळदीचा टीका आहे तुम्हाला दररोज गुरुवारपासून तुम्ही कंटिन्युटीमध्ये म्हणजे 40 दिवस किंवा 43 दिवस तरी तुम्ही कंटिन्यू करा. तसं तर तुम्हाला अगदी पहिल्या आठवड्यातच अनुभव यायला लागतील आणि जसे जसे तुम्हाला अनुभव येतील तसं तसं तुम्ही स्वतःच हे आयुष्यभर बंद करणार नाही, पण कमीत कमी 40-43 दिवस तरी हे कंटिन्यू करा. बघा तुम्हाला नक्कीच आयुष्यामध्ये सकारात्मक बदल बघायला मिळेल. हे जे हळद आहे रोज सकाळी जेव्हा तुम्ही स्नान करता, जेव्हा तुम्ही तयार होता, रेडी होता, त्यावेळेला एक टीका जो आहे थोडी हळद परत हे जे आता घट्ट होईल तर परत जेव्हा लावायचं त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, कालवायची म्हणजे ओलसर करायची ही हळद आणि एक टीका तुमच्या डाव्या हाताच्या मनगटाला लावायचा. डाव्या हाताचं आपलं रिस्ट मनगट जे असतं तर मनगटाच्या खालून म्हणजे तळ हाताच्या खाली जे असतं मनगटाला तिथे लावायचा. एक टीका जो आहे तो आपल्या कपाळाला लावायचा. एक टीका जो आहे तो आपल्या मानेला, आपण बघा कपाळाला आणि खाली मानेला कंठाच्या जवळ लावतो ना तिथे, आणि एक टीका जो आहे तो तुमच्या नाभीजवळ लावायचा आहे. या पद्धतीने तर तुम्ही दररोज केलं गुरुवारपासून तर तुमचं गुरुपाठबळ जे आहे ते स्ट्रॉंग होईल आणि तुमचा गुरुग्रह सुद्धा स्ट्रॉंग होईल. तुमच्या आयुष्यातील जे अडचणी आहेत, अडथळे आहेत ते दूर होतील.
आता तुम्हाला रोज एवढं नाभीला किंवा तुम्ही इथं डोक्याला किंवा कंठाला नाही लावू शकत, तुम्हाला ऑफिसमध्ये वगैरे तिथे तुम्हाला जमत नाही किंवा तुम्हाला वाटेल हे काय हे वेगळंच काहीतरी, तर तुम्ही रोज आपल्या डाव्या हाताच्या मनगटाला खालून लावलं तरीही चालेल. याचे खूप छान अनुभव तुम्हाला येऊ लागतील आणि तुम्ही नाभीला सुद्धा लावू शकता. आणि तुम्ही सकाळी बघा, असं काही नाही की खूप मोठं लावावं, छोटंसं जरी कपाळाला आणि कंठाला लावलं ना तरी सुद्धा याचं जे काम आहे ते आपोआपच करतील. आणि हा जो मंत्र अभिमंत्रित करणं आहे, जसं की आता तुम्ही थोडीशी हळद घेतली, 8 दिवस तुम्हाला ती पेस्ट गेली, तर परत तुम्ही येणाऱ्या पुढच्या गुरुवारी त्याच्यामध्ये थोडीशी हळद घ्यायची, परत त्याच्यात पाणी मिक्स करायचं आणि या मंत्राने अभिमंत्रित करायचं, परत वापरायचं, असं तुम्ही करू शकता. यासाठी पिरियड सुतक असं काहीही नाही, तुम्ही 12 महिने लावू शकता. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं की ही जी वाटी आहे तुम्ही दुसरीकडे ठेवा, देवघराजवळ वगैरे ठेवू नका. तर या पद्धतीने हे जे उपाय आहेत ते तुम्ही करू शकता. बघा तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच सकारात्मक बदल तुम्हाला बघायला मिळेल. श्री स्वामी समर्थ.